महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र आनंदोत्सव. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यामध्ये बुधवार पेठ येथे घरावर विद्युत रोषणाई व आपापल्या दारी सडा रांगोळी काढून प्रत्येक घरावर महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रांचे आकाशकंदील लावण्यात आले व अतिशय उत्साहाने, आनंदाने व उल्हासाने भीमगीते लावून साजरा करण्यात आला. जणू की सर्वत्र धर्तीवर भीमसागर अवतरला आहे व मध्यरात्री घरोघरी महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्माचा पाळणा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. एक कलमशाहीचा कायदा आमच्या बापाचा महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 कडून मानवंदना. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सूरज फुलसुरे. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.